बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एक नागरिक बीड नळवंडी येथील रस्त्याची समस्या घेऊन खासदार बजरंग सोनवणे यांच्या कार्यालयात गेला आहे, पण हे काम आपल्याकडे येत नाही, रस्त्याच्या कामासाठी पण यायचं नाही, पालकमंत्र्यांकडे जायचं असा सल्ला थेट सोनवणे यांनी नागरिकाला केलाय दिसतोय. नेमकं काय घडलंय बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
हे खासदार येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देत नाही.
खासदार फंड सुद्धा कमी येतो.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय आहे? पत्रवळ्या वाटायला काय रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? आमदार साहेबाला तुम्ही सांगा.
मी आमदार साहेबाला सांगतो, ते झालं नाही ते विरोधी पक्षात असल्यामुळे होतं.
त्यांना तर झालं नाही पाच वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे तुमच्या नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडे जायचं सगळं मला कसं त्या धनंजय मुंडे हा रस्त्याचा विषय जे आहे नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडे जायचं सगळं मला कसं त्या धनंजय.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना कोणती दिलेली नियोजन समिती करू शकते ना, त्यांना कोणती दिलेली?